जगतापचं करायचं काय? या संग्राम जगतापचं करायचं काय? या अनिल मिश्राचं करायचं काय? या मानववादी अनिल मिश्राचं करायचं काय?
अनिल मिश्रा याच्या प्रतिमा पुतळ्याला या ठिकाणी आम्ही फाशी देण्यात आलेली आहे आणि संग्राम जगताप याला जोडमार आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदर्भात कोणी सुद्धा जरी काही जरी वक्तव्य केलं तर आम्ही ते सहन केलं जाणार नाही. आंबेडकरीवादी प्रत्येक राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये या गोष्टीचा निषेध करत आहे आणि सोशल मीडियावर जे काही वारंवार वारंवार त्या काय पोस्ट होत आहेत, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल किंवा ट्विटर असेल, अशा संदर्भातला सायबर गुन्हे शाखेने त्यावर तात्काळ बंदी आणून संबंधित जे काही यांनी पोस्ट सोडलेले आहेत त्याच्यावर गुन्हे दाखल करावे अशी या ठिकाणी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने मागणी आहे. आणि अनिल मिश्रावर तात्काळ कारवाई करावी, देशद्रोहाचा गुन्हा दाखल त्या ठिकाणी करावा आणि त्याचं बार काउन्सिलचं जे विनंती करेल की त्या ठिकाणी असलेलं त्याचं जे लायसन आहे ते पण रद्द करण्यात यावं.
आयोगाचा अवमान आहे, यांच्यावर राज्यपाल कारवाई करतील का, काय वाटतं?
आमचं तर हे म्हणणं आहे की निलेश राणे असेल किंवा संग्राम जगताप असेल किंवा गोपीचंद पडळकर असेल, वारंवार हे कट्टरता हिंदू विचारसरणीचे असलेले, विषमतावादी विचारसरणीचे असलेले या ठिकाणी संविधानिक पदावर लोकप्रतिनिधी म्हणून ते आज निवडून गेलेले आहेत आणि निवडून गेलेले असताना सुद्धा बीजेपी सरकार हे डोळेझाकपणे त्यांच्याकडे करत आहेत. म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ आहे की बीजेपी सरकारच बीजेपीचे जे काही मुख्यमंत्री असतील किंवा अजित पवार उपमुख्यमंत्री असतील, हे सातत्याने आपल्या याला जे काही आमदार असतील त्यांच्यावर कुठलाही वचक यांचा राहिलेला नाहीये. मनमानी कारभार या ठिकाणी आलेले आहे, ज्या तोंडामध्ये येईल ते बघताय आणि या अशा गरळ ओकणाऱ्या संग्राम जगताप असेल, निलेश राणे असेल, या यांच्या संदर्भात असणारा जे काही आमदारकी या ठिकाणी रद्द करण्यात यावं आणि राणेच्या संदर्भात सुद्धा यांचं सुद्धा मंत्रिपद काढून घेण्यात यावं.
आणि तसेच ज्यांनी ज्यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं असे जिल्हा अध्यक्ष दिनेश गवळे असतील, हर्षद लखपती असेल, रणजित मडोरे असतील, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या मराठवाड्याचे उपाध्यक्ष सुनील भाई खरात असेल, आपल्या पक्षाचे ज्येष्ठ विधितज्ञ तसेच राज्याचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अविनाशजी थिट्टे असतील, अरुणाताई साठे असतील, कल्पनाताई जमदडे असतील, मालतीताई आव्हाड असतील, तर मी पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि आपण या सर्व मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित झालात आणि आपला अमूल्य वेळ या कार्यक्रमाला दिल्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी धन्यवाद करेन.